हॅलो नमस्कार, मी सविता, savita's lifestyle मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आम्ही शनिवारी गणपती बाप्पांसाठी आणि गौरींसाठी जी काही खरेदी केलेली आहे ती आता मी तुम्हाला दाखवते. तर गणपती बाप्पांसाठी हा पाट मी घेतलेला आहे. हा पाट मला 180 रुपयाला बसलेला आहे. ही मखर घेतलेली आहे, ही मला 290 ला बसलेली आहे. मखर खूप छान आहे. हा हार मी बाप्पांसाठी घेतलेला आहे, हा पण मला 120 रुपयाला बसलेला आहे. त्यानंतर हे घेतलेलं आहे, हे पण मला 300 रुपयाला बसलेलं आहे.
मग काय असतंय मला माहिती.
त्या माळी 120 रुपयाला 3, हे पहा अशा आहेत, खूप सुंदर आहेत ह्या.
व्हिडिओ जमत नाही.
आणि ह्या अशा आहेत, ह्या 60 रुपयाला एक, अशा मला 3 बसलेल्या आहेत. त्याची ही जी फुलं आहेत ही खूप सुंदर आहेत. हे पहा. आणि हे 50 रुपयाला 2 बसलेले आहेत, छोटे आहेत पण छान आहेत. आता हे वेल मला 40 रुपयाला एक असे मी 3 घेतलेले आहेत. आणि हे 150 रुपयाला 12 असे घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, हे खूप सुंदर आहे आणि दिसायला पण छान आहे. आता सगळ्यात सुंदर म्हणजे हे, आता तुम्हाला फ्रंट कॅमेरामध्ये उलट दिसतंय, परंतु श्री ज्येष्ठा कनिष्ठा गौरी प्रसन्न आणि खाली रांगोळी. आपल्याला जे गौरांपुढे रांगोळी काढायची आहे त्यासाठी हे घेतलेलं आहे. हे फक्त असं ठेवून द्यायचं किंवा चिटकून द्यायचं, म्हणजे आपल्याला रांगोळी काढायची पण गरज नाही आणि येता जाता ती आपली रांगोळी खराब पण होणार नाही. खूप छान भेटलं हे.
त्यानंतर रांगोळीचे साचे. हा साचा मला 70 रुपयाला एक असा बसलेला आहे. मोठे साचे आहेत. असे मी 3 घेतले. आता हे एक घेतलंय, हे मला 220 रुपयाला एक असं मिळाले. मी घेतले 2. छान आहेत, एकसारखेच घेतलेत. हे तोरण एक घेतलंय, हे पण मला 120 रुपयाला मिळाले, पण छान आहे. आता हे 2 छोटे हार घेतलेत, हे घेतलेत गौरींच्या बाळांसाठी, एक लाल आणि एक पिवळा. हा मला 50 रुपयाला एक असं मिळालाय, 100चे 2. आता हे पण 2 हार घेतलेत मी, हार सारखेच घेतलेत. हे घेतलेत आपल्या गौरींसाठी. हे बसलेत मला 70 रुपयाला एक. गजरे, 2 गजरे घेतलेत मी, हे पण मला 30-30 रुपयाला भेटलेत. वस्त्रमाळ, ही गौरींसाठी वस्त्रमाळ 2 घेतलेल्या आहेत, त्या मला 20-20 रुपयाला भेटल्यात. त्यानंतर बाप्पांसाठी वस्त्रमाळ, ही पण मला 20 रुपयाला मिळाली. हे 2 कापड घेतलेत आपल्या गौराईंसाठी. आता आपल्या गौरी यंदा खालीच बसलेल्या आहेत, त्याच्यामुळे उभ्या करायच्या नाहीत, त्यासाठी आपल्याला चौरंगावर टाकण्यासाठी मी हे कापड घेतलेलं आहे. ही बसले 70 रुपयाला एक. ही एक ताट घेतलेलं आहे फळांचं, हे शोसाठी गौरींपुढं मांडण्यासाठी. हे पण मला 120 रुपयाला एक ताट बसलेलं आहे. असे मी 2 घेतलेत. त्याच्यात सगळी फळं आहेत. ही गाय एक आणलेली आहे, ही मला 150 रुपयाला एक अशी बसली आहे, पाहू शकता. चांगले बदक, हे पण 150 रुपयाला 2, असे 2 बदक मी आणलेत. छान येत.
आणि हत्ती, हे पण हत्ती मला 150 रुपयाला दोन भेटलेत. हे पहा. हा पाळणा हा 180 रुपयाला मला बसलेला आहे. पाळणा खरंच खूप छान आहे. समय 1350 रुपयाला मला ही समई बसली आहे. चांगली आहे आणि खूप जड आहे. हे एक आणलंय बाप्पांसाठी. हे दोन हार आणलेत, 340 रुपयाला एक असा बसलेला आहे. दोन्ही पण सेमच आहेत, काहीच फरक नाहीये. महाग लागलेत पण चांगले आहेत, खूप छान आहेत. त्यानंतर आणले जोडवे. एक जोडवा मला 20 रुपयाला बसले, 40 रुपयाचे दोन. ह्या दोन नथा सारखेच आहेत, फक्त कलर चेंज आहेत. ही नथ मला 100 रुपयाला एक, जास्त महाग भेटली आहे पण नथा खूप छान येतं. आता हे आपल्या गौरींसाठी मंगळसूत्र, छोटंच आहे, जास्त मोठं नाहीये. असे मी घेतलेत दोन, दोघींना दोन सेम आणि छोटेच आहेत. हे पहा, हे मला 100ला एक असं भेटलेलं आहे. गौरींसाठी कानातले, हे पण मला 100ला एक असे दोन जोड मी घेतलेले आहेत. ही खरेदी गौरींसाठी. हे पहा, हे एक, हे एक आणि त्यानंतर हे एक, असे हे तीन आणि हे कानातलं. ते असं मिळून एवढा सेट मला 250 रुपयाला मिळालाय. असे मी दोन घेतलेत, दोन्ही पण सेम आहेत. सगळ्यात महत्वाचं मोदकाचा साचा. हे पहा, हा बसलाय 40 रुपयाला एक. हे पहा, असा आहे.
गुलाबजल एक बॉटल, ही एक बॉटल बसली आहे 15 रुपयाला. आणि हे गोमूत्र हे पण 15 रुपयाला एक बाटली. अशा मी दोन घेतल्यात. नैवेद्याची ताटं गौराईसाठी दोघींना दोन, असे मी 220 रुपयाला एक ताट असं बसलेलं आहे. छान आहे, जास्त मोठं पण नाही आणि छोटं पण नाही, मध्यम आकाराचं ताट आहे. की आता आपलं पुरणपोळी वगैरे सगळा नैवेद्य बसू शकतो. आणि हळदी कुंकू 10-10 रुपयाचं. सूप आणि ब्रश देवापुढचं झाडण्यासाठी, ही पण मला 30 रुपयाला बसलेलं आहे. त्यानंतर पावले, ही गौरींची पावले. आता यामध्ये किती पावले आहेत? 25. आणि हे पॅकेट मला 40 रुपयाला मिळाले. आणि त्यांनी सांगितलं की हे असे चिटकवायचे, कट करून घ्यायचे आणि असे चिटकवायचे. म्हणजे काय होतं, आपण जे हळदी कुंकाचे पावलं काढतो ते एक तर लवकर निघत पण नाही, कारण कुंकू आता केमिकलमध्ये आलेला आहे. आणि हे जर आपण चिटकवले तर आपली फरशी पण खराब होणार नाही आणि काढून घेतले की आपली फरशी स्वच्छ राहील आणि लावायला पण सोपे. असे पावलं हे गणपती गौरी आपल्या आतमध्ये घेताना आपल्याला कामी येतील. त्यानंतर कापूर, हा साधा कापूर आहे, हा बसलाय मला 20 रुपयाला एक पॅकेट. आणि हा आहे भीमसेनी कापूर, असा आहे, हा बसलाय मला 40 रुपयाला. फुलवाती, हे पॅकेट मला एक 20 रुपयाला असं मिळाले, असे दोन आणले. आणि गौऱ्यांसाठी पुढं फळं मांडण्यासाठी टोपली, 20 रुपयाला एक टोपली भेटली आहे, अशा मी आणल्यात. गौरांपुढं फराळ मांडण्यासाठी ह्या डिश, ही डिश मला 30 रुपयाला एक अशी भेटलेली आहे. आता सगळ्यात शेवट साडी, आवडीचा विषय. ही साडी 2700 रुपयाला बसलेली आहे. तिचं वर्क, स्टोन वगैरे खूप छान आहेत, डिझाईन पण छान आहे. हे पहा, पदर पण असाच आहे.
हे पहा, पूर्ण पदर असा आहे आणि तिला गोंडे पण आहेत, हे पहा असे. आणि ब्लाऊज पीस असा आहे. हा पूर्ण प्लेन आणि त्याच्यावर ही डिझाईन, बस हे काटे आणि हा प्लेन आहे. ब्लाऊज पीस पण चांगला आहे. ही एक साडी मला 2700 रुपयाला बसलेली आहे. अशा मी दोन घेतल्यात. त्यातलाच हा एक कलर आहे. हे पहा असा सेम सारखेच आहेत दोन्ही पण, फक्त कलर चेंज आहे. अशा प्रकारे माझी खरेदी सगळी झालेली आहे. गणपती बाप्पाचं आणि गौराईंचं स्वागत करण्याची तयारी मी केलेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण जेव्हा केव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.